मुलाचा काय मुलीचा बर्थडे झाला, उरलेले सगळे बर्थडेचे बलून बायकून पाठवून दिले तिथं. बाहेर खर्च करू नका, हे सुद्धा पाठवले. हे विनोदाचा भाग वेगळा, पण ह्या ठिकाणी इतक्या सुंदर प्रकारे आयोजन केलेले आहे सरांनी. आणि ह्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपले अर्धापूर पोलीस स्टेशन इथे सहाय्यक निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले कराळे सर, दैनिक एकमतचे आमचे पत्रकार बंधू भालेराव सर, तसेच व्यासपीठावर बसलेले आमचे मित्र Shekhar Rajegore sir, Achyut sir, Chintale sir आणि बालमित्रांनो, सर्वांनी छान प्रकारे मार्गदर्शन केले, उद्देशाचे डोस पण दिलेले आहेत. फक्त एकच लक्षात ठेवा, अभ्यास करा. अभ्यासाशिवाय कुठलाही यश मिळणार नाही तुम्हाला. जे शॉर्टकट पकडतात ना ते कधीच यश मिळत नाही त्यांना. त्यामुळे अभ्यास करा, चांगले पुढे जा. तुम्हाला माहित आहे का, ज्यावेळेस कोंढाणा किल्ला जिंकायचा होता त्यावेळेस कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी त्या ठिकाणी तानाजी मालुसरे आपल्या मुलाचं लग्न सोडून त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी विडा उचललेला होता की तो कोंढाणा किल्ला मी जिंकेलच. आणि कोंढाणा किल्ला हा उंच किल्ला होता आणि त्यावर जाण्यासाठी दोर टाकलेले होते आणि हे जे दोर होते आणि त्या दोरावर चढून सर्व मावळे त्या ठिकाणी गेलेले होते. फक्त 500 मावळे होते त्या ठिकाणी आणि कोंढाणा किल्ल्यावर जवळपास 5000 सैनिक होते आणि हे 500 मावळे घेऊन निघालेले होते. पण त्या ठिकाणी जी लढाई झाली, लढाईमध्ये तानाजी मालुसरेने एवढं चांगल्या प्रकारे शौर्य गाजवलं आणि तानाजी त्या ठिकाणी धारातीर्थी पडले. आता जो सरदार आहे तो धारातीर्थी पडला, त्यामुळे बाकीचे जे सैनिक आहेत ते पळून जायला लागले. त्या ठिकाणी सूर्याजी त्यांचे जे बंधू होते ते आले आणि त्यांनी आल्यानंतर सर्वप्रथम काय केलं की जे दोर होते ते दोर कापून टाकले. जे पळून जाण्यासाठी पाठीमागे जे दोर होते ते सर्व अगोदर कापून टाकले आणि उद्देशून तिथल्या सैनिकांना त्यांनी सांगितलं, तुम्ही भित्रे भागुबाई सारखे काय पळून जात आहे, त्या ठिकाणी जे दोर होते ते मी कापून टाकलेले आहेत, तुम्हाला या ठिकाणी लढायचं आहे, एक तर लढा किंवा या दरीमध्ये उड्या टाकून जीव द्या. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमचे आई वडील जे आहेत, आपण बरेच वेळेस बघतो, काय चिंता करू नकोस, कर, शिक, शिकला नाही तर काय हरकत नाही. आपली 4-5 एकर जमीन आहे, 10 एकर जमीन आहे, तिथं करून खा. म्हणजे आपल्या पाठीमागे काय आहे? काहीतरी आधार आहे आणि हा आधार माणसाला कमकुवत बनवतो, दुबळा बनवतो. त्यामुळे तुम्ही पाठीमागचा जो आधार आहे त्या आधाराला कधीच बघू नका, तर तुम्ही समोर जायचा प्रयत्न करा, आक्रमण करा. जसं त्या सैनिकांनी आक्रमण केलं, फक्त 500 सैनिकांना 5000 सैनिकांना हरवलं, कोंढाणा जिंकला. कारण जिंकला कशामुळे? पाठीमागे परतीचे दोर नव्हते. कारण त्या ठिकाणी परतीचे दोर असते तर ते पळून गेले असते, पण परतीचे दोर कापले होते. त्यामुळे परतीचे दोर जे तुमचे आहेत ते अगोदर तुम्ही कापून टाका आणि आक्रमण करायला शिका. जोपर्यंत आक्रमण करणार नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. आता आक्रमण करायचं म्हणजे काही युद्ध करायचं नाही, भांडण करायचं नाही. आक्रमण कशावर करणार तुम्ही? पुस्तकावर करा, त्या पुस्तकातील ज्ञानावर करा, तरच तुम्ही पुढे जाणार आहात. घरामध्ये मुंग्या बघितल्या तुम्ही? मुंगी किती छोटीशी असते, एकदम बारीक मुंगी. आता मुंगी एवढी बारीक, तिचा मेंदू किती बारीक असेल, विचार करा. पण मुंगी जमिनीवर राहते, पण 5व्या 6व्या मजल्यावर कुठल्या घरामध्ये जायचं, कोणत्या रूम मध्ये, किचन मध्ये, किचन मधल्या डब्यामध्ये साखर कुठे आहे त्या मुंगीला कळते, ती बरोबर जाऊन खाते. तुमचं तर डोकं एवढं मोठं येणार आहे. मग त्या ज्ञानाचा वापर करायचा असेल त्या डोक्याचा वापर करा. मुंगी 4-5 महिने पावसाळ्याच्या दिवसामध्ये तिला खायला भेटत नाही, त्यामुळे ती सर्व धान्य जी आहे ती जमा करते आणि जमा करून ठेवते. मुंगीचं आयुष्य तुम्हाला माहिती आहे का? जवळपास ते छोट्या छोट्या काही प्रजाती आहेत त्या मुंग्याच्या प्रजाती जवळपास 30 ते 35 वर्ष जगू शकतात. पण त्या का जगतात? त्या आळशी नाहीत, सातत्याने मेहनत करतात म्हणून त्या जगतात. त्यामुळे सातत्याने जगणारी जी लोक, मेहनत करणारी लोक आहेत ती जगू शकतात. बाकी तुम्ही अमिबा बघितलेला आहे, काही दिवस त्याला काय करताय, त्याला खाया पियाला भेटत नाही तर तो काय करतो, सिस्ट होऊन बनतो, म्हणजे गाठ तयार झाली होते ना त्या प्रकारे. पण आपण अमिबा नाही, तर आपण मुंगी होऊन जगायचं आहे. कारण तुम्हाला जर मुंगी व्हायचं असेल तर तुम्हाला कष्ट करावं लागतील, अभ्यास करावा लागेल आणि हाच अभ्यास तुम्हाला पुढे आयुष्यामध्ये पुढे मदत करणार आहे. बरंच बोलायचं आहे, पण या ठिकाणी मला वाटते आता येत्या वेळेस मला काय म्हणते माहिती आहे का, सर डब्बा आणला नाही, खिचडी खायला जाणार आहात की नाही? अंकुश सराकडे आला म्हणजे इथं खिचडी खायला भेटते असा समज झालेला आहे. त्यामुळे अंकुश सर पुढच्या वेळेस आता खिचडी करू नका, बाकी काहीतरी बनवा. कुठे सर?
आणि ह्या ठिकाणी सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांना येणाऱ्या परीक्षेसाठी चांगल्या शुभेच्छा आहेत. आणखी एक गोष्ट सांगायची, डोक्यामध्ये मी काढून टाका की सेंटर लूज असेल, त्या ठिकाणी कॉपी चालेल, हे चालेल, ते चालेल. हा प्रकार यावर्षी घडणार नाही, कारण प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे करण्यात आलेले आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी कॉपीमुक्तीचं अभियान चालू केलेले आहे. हे कॉपीमुक्ती अभियानमध्ये सगळीकडे आता आले नवीन जिल्हाधिकारी आहेत ते पण खूप स्ट्रिक्ट आहेत, त्यामुळे डोक्यातून एक काढून टाका की कॉपी चालतील किंवा काय होईल. यश मिळवायचं असेल ना, अभ्यास करा आणि यशाने पुढे जाते माणूस. धन्यवाद.